मित्रांनो, आजचा दिवस हा खूप मोठा दिवस मानला जाईल, कारण आज आहे हनुमान जयंती, हनुमानाचा जन्मोत्सव आणि आज आहे चैत्र पौर्णिमा. 12 एप्रिल शनिवारचा दिवस हा अत्यंत मोठा, पवित्र, पावन, शुद्ध दिवस आहे. खूप मोठी तिथीही आजची आहे. हनुमानाची जयंती, हनुमानाचा जन्मदिवस, तोही शनिवारच्या दिवशी. म्हणून सगळ्या लोकांनी, महिला असतील, पुरुष असतील, सगळ्यांनी संध्याकाळी तुमच्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्ही हा मंत्र फक्त 21 वेळेस बोलायचा आहे. जर हनुमानाच्या मंदिरात पुरुषांना जाता येत असेल, शक्य असेल, जाऊ शकत असाल तर तिथे जाऊन हा मंत्र बोला आणि हनुमान चालिसाचे पठण करा. तुम्हाला नक्की आणि फायदा होईल. नाही जमत असेल तर घरीच महिला पुरुष कोणीही देवघरासमोर बसून हनुमानाला नमस्कार करून मनात हनुमानाचे स्मरण करून या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. या मंत्रजपाने घरातले सर्व आजारपण, रोग, व्याधी, शत्रुपीडा, अडचणी, सर्व दुःख दूर होतील आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. तुमच्या घराचे, तुमच्या परिवाराचे बजरंगबली रक्षण करतील. म्हणून आत्मविश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि तेही संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेसच या मंत्राचा जप श्रद्धेने करा. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. मित्रांनो, खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली हा मंत्र आहे. याचा जप फक्त 21 वेळेस तुम्हाला आज हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी देवघरासमोर बसून करायचा आहे. घरातले दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, आजार, व्याधी, शत्रुपीडा दूर करायच्या असतील तर हा मंत्र जप करायला अजिबात तुम्ही विसरू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.